मेहरबानी करून दोन तासांसाठी पर्यटक म्हणून येऊ नका, प्रफुल्ल पटेलांनी विदर्भातील पालकमंत्र्यांना सुनावले खडेबोल. मंत्र्यांनी विदर्भात पर्यटन म्हणून येऊ नये, इथे यायचं असेल तर योग्य रीतीने आपल्या सहकाऱ्यांना मदत कशी होईल या पद्धतीनं या, नाहीतर दोन तासांचे पर्यटक म्हणून यायचं आणि मुंबईत जाऊन अजितदादा आणि तटकरे साहेबांसमोर येतात, मी या जिल्ह्यात जाऊन आलो, हे करून आलो, मला काही याला काही अर्थ नाही, असं म्हणत राष्ट्रवादी ajitpawar गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी विदर्भातील पालकमंत्र्यांचे कान टोचलेले आहेत. नागपूर येथे आयोजित राष्ट्रवादी चिंतन शिबिरातून ते बोलत होते. प्रफुल्ल पटेल यांनी म्हटले की आमच्या विदर्भाच्या सर्व लोकांना मी सांगू इच्छितो की आपली ताकद नाही असं कधीही समजू नये. हे खरं आहे की दादा आणि तटकरेंना सांगू इच्छितो, जेवढे सहकारी आहेत, मंत्रिमंडळात आहेत, त्यांना विदर्भात अधिक पाठवण्याची जबाबदारी देण्याची गरज आहे. लोकांचीही खंत आहे. अनेक मंत्री आमच्याकडे येतात, मी कुणाबद्दल विशेष सांगू इच्छित नाही. पर्यटनासाठी मेहरबानी करून येऊ नये, त्यांनी फक्त दोन तासासाठी येऊन तोंड दाखवून जाऊ नये. अजितदादांकडे, तटकरेंकडे हजेरी लावली आणि मी या जिल्ह्यात जाऊन आलो, हे करून आलो, याला काही अर्थ नाही. दोन तासासाठी येऊ नये. यायचं असेल तर आमच्या सहकाऱ्यांना मदत कशी होईल, ताकद कशी होईल यासाठी यायचं असेल तर या. या विदर्भात बुलढाणा, वाशिम, गोंदियाला पालकमंत्री दिले आहेत. आपल्याकडे पालकमंत्री आहे, संपर्कमंत्री आहेत, त्यांना आपली ज आपण जबाबदारी दिली पाहिजे. मी कोणाला इशारा देत नाही. पालकमंत्र्यांनी फक्त झेंडावंदनासाठी येऊ नये, आमच्याकडे पालकमंत्र्यांच्या भूमिकेत यायला पाहिजे, असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी विदर्भातील पालकमंत्र्यांना खडेबोल सुनावले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.